मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत आणि या परीक्षा दरम्यान विद्यार्थ्यांची मनस्थिती आणि पालकांची मनस्थिती काय आहे आपण हे जाणताच. परंतु हीच जर परिस्थिती बदलली, म्हणजेच परीक्षेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना जर परीक्षा दालनामध्ये पुस्तके, नोट्स, वह्या इत्यादी नेण्याची परवानगी मिळाली तर? होय, तुम्ही बरोबर ऐकलात की नुकतंच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने सीबीएसईने नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ओपन बुक टेस्ट एक्झाम घेण्याबाबत विचार सुरू केला आहे. अशा प्रकारच्या परीक्षा महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने देखील घेण्याबाबत सकारात्मकता दर्शविलेली आहे. एन ई पी मध्ये म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस मध्ये परीक्षा पद्धती आणि मूल्यांकनाबाबत काही मार्गदर्शक तत्त्वे प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये काही शाळात ओपन बुक टेस्ट एक्झाम घेण्याबाबत शिक्षण मंडळाचा देखील विचार आहे. या परीक्षेच्या दरम्यान होणारे जे गैरप्रकार आहेत तर ते रोखण्यासाठी अभ्यासक्रमातल्या संकल्पना, सूत्र समजण्यासाठी ही परीक्षा पद्धती विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरू शकते. मग ही कशी असते परीक्षा? तर उत्तर लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांना परीक्षा दालनामध्ये नोट्स, पुस्तकं, गाईड, मार्गदर्शिका इत्यादींचा खुलेआमपणे वापर करता येतो. उत्तर लिहिण्यासाठी पुस्तकांचा वापर होत असल्यामुळं प्रश्नांची काठिण्य पातळी आणि प्रश्न विचारण्याच्या पद्धतीत बदल करता येतो. म्हणजे अमुक प्रश्नाचं उत्तर अमुक पेजवर आहे आणि ते तुम्ही लिहून काढा अशी ही परीक्षा असणार नाही. तर विद्यार्थ्यांचं आकलन किती झालेलं आहे, त्याला संबंधित विषय किती समजलेला आहे, या सर्व गोष्टी या परीक्षेतून जाणून घेतल्या जाणार आहेत. म्हणून ओपन बुक टेस्ट एक्झाम ही आगामी काळामध्ये म्हणजेच येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगात आणली जाण्याची शक्यता सीबीएसईने दर्शवलेली आहे. मग ही परीक्षा कोणत्या वर्गासाठी असणार आहे? तर सीबीएसईने सांगितलेलं आहे की नववी आणि दहावीसाठी इंग्लिश, मॅथ आणि सायन्स, इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयांसाठी ही परीक्षा असणार आहे आणि इयत्ता अकरावी आणि बारावीसाठी इंग्लिश, मॅथ आणि बायोलॉजी या तीन विषयासाठी असणार आहे आणि ही परीक्षा आगामी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात घेण्याचा सीबीएसईचा प्रस्ताव आहे. मग या परीक्षा परीक्षेच्या माध्यमातून प्रश्नावली, मूल्यमापन, परीक्षेला लागणारा वेळ, उत्तरांची पद्धत आणि विद्यार्थ्यावर येणारा ताण अशा महत्त्वाच्या बाबींचा अभ्यास देखील या परीक्षेतून केला जाणार आहे. मग असा प्रयोग या अगोदर कुठं झालेला आहे? तर असा प्रयोग I I T Mumbai, I I T Delhi, I I T Indore, Jawaharlal Nehru University आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अशा नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये देखील असे प्रयोग करण्यात आलेले आहेत. C B S E देखील दोन हजार चौदामध्ये हा प्रयोग अंगीकारला होता. तो आगामी काळामध्ये ओपन बुक टेस्ट एक्झाम ही संकल्पना येणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यावरचा ताण काहीसा निश्चितच कमी होईल आणि ह्या परीक्षेतून आपल्याला आपल्या ज्या विषयाबाबतच्या संकल्पना आहेत तर त्या अधिक स्पष्टपणे समजण्यास मदत होईल, यात शंकाच नाही. आगामी काळात या परीक्षा आपल्या ज्ञानामध्ये भर घालणाऱ्या असतील आणि आपल्या विषयाची काठिण्य पातळी समजून आपण या परीक्षा निश्चितच योग्य पद्धतीने द्याल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार. Keep learning, keep growing.